हाय हॅलो नमस्कार, मी संध्या विनायक पाटणकर पुन्हा एकदा आपल्या ViNsAn The Marathi Couple यावर आपलं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे की आपली breakfast series चालू आहे आणि त्यामध्ये मी ज्या ज्या घरी ब्रेकफास्ट बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. सो आज मी बनवले आहे तिखट मिठाचा शिरा किंवा उपमा. तर मी तुमच्यासाठी हे शूट केलेलं आहे. इथे पाहू शकता मस्त वाफाळता चहा आणि गरम गरम शिरा उपमा आज आम्ही बनवलेला आहे आणि तो आम्ही मस्त एन्जॉय करणार आहे. तर चला पाहून घेऊया उपमा Recipe. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचे आहे. तुम्ही साजूक तुपाऐवजी तेलाचा उपयोग करू शकता. आपण जो बनवणार आहोत शिरा किंवा उपमा हा पूर्णपणे साजूक तुपातला आहे, म्हणून मी इथे दोन ते तीन चमचे साजूक तूप घातलेले आहे. ते छान गरम होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला येथे दीड कप रवा घ्यायचा आहे. सो हा बारीक रवा नसून हा जाडा रवा आहे. सो मी इथे रवा घालून घेतलेला आहे दीड कप. तो आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. आता या रव्याचा कलर तुम्हाला व्हाईट दिसतो आहे, तर तो आपल्याला पाच ते सात मिनिटं छान मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. त्यामुळे रवा छान भाजला जाईल. रवा भाजला कसा हे ओळखण्यासाठी आताचा जो रव्याचा कलर आहे तो व्हाईट दिसतो आहे, हळूहळू त्याचा कलर चेंज होत जाईल, म्हणजेच तो थोडासा लालसर दिसेल. याचाच अर्थ रवा छान भाजला गेलेला आहे. एक साईडला आपल्याला पॅन गरम करत ठेवायचा, सॉरी एक साईडला आपल्याला पाणी गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे उकळायला ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा कलर छान चेंज झालेला आहे, थोडासा हलकासा लालसर दिसतो आहे. याचाच अर्थ आपण आपला जो रवा आहे तो छान भाजला गेलेला आहे. पाहू शकता तुम्ही त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर पाहू शकता आपला छान रवा भाजला गेलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे रवा आणि आता इथे तोच पॅन आपण उपमा बनवण्यासाठी घेतला आहे. तर इथे दोन ते तीन चमचे मी साजूक तूप घालून घेते आहे. जसं मी आधी म्हणाले की हा पूर्णपणे जो उपमा आहे तो आपल्या साजूक तुपातला आहे. तर मी दोन ते तीन चमचे इथे तूप घातलेले आहे. छान गरम होऊ द्यायचे. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहे. मी इथे ड्रायफ्रुट्स घेतले आहेत. तर मी बारीक कट केलेले ड्रायफ्रुट्स म्हणजेच काजू आणि बदाम हे इथे घालून घेते आहे. त्यानंतर दोन मिरच्या बारीक कट केलेल्या आपल्याला घालायच्या आहेत. पाच ते सात कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि छान परतून घ्यायचे आहे आपल्याला.
त्यानंतर मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तर आपण आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. तर हा कांदा आपल्याला जास्ती परतवायचा नाहीये, आपल्याला जास्ती कुक करायचा नाहीये. थोडा एक ते दोन मिनिटे आपण इथे परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद येथे आपण घालतो आहोत. हळद घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटे हे परतून घ्यायचे आहे, जास्ती कुक करायचे नाही. तर आपण एक ते दोन मिनिटे हे छान परतून घेऊया. तर एक साईडला मी पाणी गरम करत ठेवले आहे, म्हणजेच उकळायला ठेवले आहे. तर दीड कप पाणी मी गरम करत ठेवले आहे. आणि इथे आपण जो रवा भाजून घेतला होता तो या मिश्रणामध्ये आपण घालत आहोत. पाणी छान उकळू द्यायचंय आपल्याला. एक साईड एक साईडला मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलंय, तर ते छान उकळू द्यायचंय. म्हणजे गरम उकळतं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. थंड पाण्याचा उपयोग आपल्याला येथे करायचा नाहीये, तर गरम पाणी वापरायचे आहे. तर हे मिश्र हे मिश्रण आता आपण छान परतून घेऊया, पूर्ण एकत्रित करूया. यानंतर इथे मी अर्धा चमचा साखर घातलेला आहे. हलकसा आंबट गोड अशी अशी टेस्ट येण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि चवीपुरते मीठ इथे घातलेले आहे. आता हे सगळे मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया, छान परतून घेऊया. छान परतून झाल्यानंतर आपल्याला जे पाणी आपण उकळत ठेवले आहे, मी इथे दीड कप पाणी उकळायला ठेवले आहे, तर तेच पाणी आता आपण इथे घालून घेऊया. हळूहळू घालायचे आहे, पूर्ण एकदम पाणी घालायचे नाहीये, कारण कधी कधी म्हणजे चुकून जर पाणी जास्ती झालं तर हा जो शिरा आहे तो एकदम चिकट होतो. तर आपल्याला जो शिरा बनवायचा आहे, आपल्याला जो उपमा बनवायचा आहे तो अगदी सुटसुटीत बनवायचा आहे. तर मी इथे हळूहळू पाणी ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता मी थोडं पाणी घातलंय, परतून घेतलंय आणि पुन्हा एकदा मी पाणी घातलेलं आहे. असे मी एक दोन वाटी पाणी इथे मी दोन कप पाणी सॉरी मी इथे यूज केलेले आहे, म्हणजेच घातलेले आहे. तर छान परतून घेऊया आपण.
तर असं आपल्याला पाच ते सात मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होईल की रवा छान फुलला जाईल. आपण रवा आधीच छान भाजून घेतला होता, पण पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये तो छान फुलला जाईल म्हणून आपण इथे दोन कप पाणी घातलेलं आहे. तर छान परतून घेऊया. आणि तुम्हाला याआधी मी सांगितलं की तुम्ही यामध्ये मटार किंवा कॉर्न सुद्धा घालू शकता. उपमा फार सुंदर होतो. तर आपल्या घरी या गोष्टी अवेलेबल नव्हत्या म्हणून आपण फक्त ड्रायफ्रुट्स इथे घातलेले आहे. तर चला आपण छान परतून घेतलेला आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे झाकण मारून ठेवलेलं आहे. तर आपला उपमा आता रेडी आहे. छान मस्त पाहू शकता, अगदी सुटसुटीत असा उपमा तयार आहे खायला. पाहू शकता, जराही चिकट तुम्हाला इथे दिसणार नाहीये, अगदी सुटसुटीत उपमा झालेला आहे. तर मी उपमा इथे परतून घेते आहे, त्यावरूनच तुम्हाला कळत असेल की उपमा आपला एकदम सुट सुटसुटीत झालेला आहे, जराही चिकटपणा म्हणजे चिकट झालेला नाहीये, अगदी परफेक्ट झालेला आहे. आता या यावरती मी वरून दोन ते तीन चमचे दोन चमचे मी तूप घालते आहे, म्हणजे त्याला अजून मस्त अजून जास्ती तुपाचा फ्लेवर येईल. तुपाचा फ्लेवर आल्यानंतर उपमा अजून छान लागतो. तर मी इथे वरून पुन्हा एकदा दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान परतून घेते आहे. आपला उपमा आता रेडी आहे. यावरती आपल्याला फक्त लिंबाचा रस घालायचा आहे. चला आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि त्यानंतरच लिंबाचा रस घालणार आहोत. तर इथे मी वरून लिंबाचा रस घालते आहे. बस थोडासाच रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. चला तर मग आता आपला उपमा तिखट मिठाचा शिरा रेडी आहे. तर याची जी टेस्ट आहे ती हलकीशी गोड आंबट अशी असणार आहे. तर आपला उपमा आता खायला रेडी आहे. मस्त गरम गरम चहा आणि उपमा. पण त्याआधी घालून घेऊया मस्त भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर शिवाय तर टेस्टच नाही. तर यामध्ये मी आता घालणार आहे कोथिंबीर. चला तर मग आपल्या या ब्रेकफास्ट सिरीज मधली ही रेसिपी आवडली असेल, तिखट मिठाचा शिरा आणि उपमा किंवा उपमा जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला भरपूर भरपूर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. सो आपण तुमच्यासाठी छान छान असेच व्हिडिओ घेऊन येऊ. तर आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Tata, bye bye, take care.